नमस्कार मंडळी, चला तर आज आपण नान कसे बनवायचे याची रेसिपी पाहतोय. त्यामुळे रेसिपी अगदी इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हालाही नान शिकायचे असतील तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण परफेक्ट अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे अगदी रेसिपी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर छान सुरेख खुसखुशीत नान होण्यासाठी काय यामध्ये वापरायचं, कशा पद्धतीने वापरायचं सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर परफेक्ट नान आपले इथे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर असेच परफेक्ट नान तुम्ही सुद्धा तयार करू शकता. तर इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे मोठ्या साईजची. त्यानंतर 3 चमचे तेल घेतलं आहे. आपण पाव वाटी इतकं इथे फ्रेश दही घेतलेलं आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा, चवीनुसार मीठ आणि यामध्ये तुम्ही पिठी साखरसुद्धा 1 चमचा वापरू शकता आवडत असल्यास. आम्हाला आवडत नाही त्यामुळे मी टाकली नाही, पण यामध्ये पिठी साखरेचा वापर करतात, त्यामुळे 1 चमचा पोहे खायची पिठी साखर नक्की वापरा. त्यानंतर इथे यामध्ये आता दही घालून घ्यायचं. आपण ज्या जिन्नस घेतलेल्या आहेत त्या सर्व यामध्ये टाकून घ्यायच्या आहे एक एक करून. तर तुम्हाला किती प्रमाणात घेतलं हे मी सांगितलं आहे. ह्या सर्व जिन्नस मी यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला आता हे 3 चमचे तेलामधलं 2 चमचे तेल इथे टाकून घ्यायचं आहे. तर पुष्कळ होतं 2 चमचे तेल. आता व्यवस्थित हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नान बनवत असताना खुसखुशीत नान कसे होतात त्यासाठी पहा, दह्यामध्येच बऱ्यापैकी हे पीठ मळवलं जातं. तर अशा पद्धतीचं पीठ होतं. इथपर्यंत आपण यामध्ये दही व तेल सगळ्या जिन्नस वापरले. त्यानंतर इथे आपण कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे थंड पाण्याचा वापर करायचा नाही नान बनवताना, कारण मग ते खुसखुशीत होत नाहीत, व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे खुसखुशीत होण्यासाठी इथे आपल्याला कोमट पाणी थोडं थोडं घालून याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा छान मळून घेतलंय. हे व्यवस्थित आपल्याला आणखीनसुद्धा मळायचं आहे. तर पाणी किती लागलं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणारच आहे. तर आता इथे आपल्याला ह्या तळव्याने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने हे तळव्याने आपल्याला चांगलं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. हे मैद्याचं पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल तेवढे तुमचे नान खुसखुशीत आणि दिसायला सुद्धा सुरेख होतात. तर छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि दही घातलेलं असल्यामुळे पीठ आतमध्ये असं काहीतरी दिसतं छान जाळी पडल्यासारखं. तर आपल्या पिठाला जाळीसुद्धा छान पडलेली आहे. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्या अगोदर यावरती मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि या तेलामध्ये हा उंडा जो आहे तो पुन्हा एकदा मऊ करून घ्यायचा आहे.
तर चांगलं आपण इथे हे उंडाला मऊ करून घेतलेलं आहे आणि आता यावरती आपण झाकण ठेवून याला 10 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. 10 मिनिटामध्ये चांगलं पीठ असं व्यवस्थित भिजल्या जातं व जाळीसुद्धा सुंदर पडते. तर 10 मिनिटे असंच ठेवूया. 10 मिनिटानंतर पहा इथे आपण पीठ पाहूया. पीठ छान भिजलेलं आहे. वरतून नानला लावण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर तसा मी प्लेनच करते, पण दिसण्यासाठी वरतून आपण थोडीशी कोथिंबीर लावणार आहोत, त्यामुळे नान आणखीन सुरेख दिसतो. तुम्हाला प्लेन नान नको असेल तर तुम्ही त्यावरती आणखीन कोथिंबीर लावू शकता. आता याचा थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. नान खूप पातळ नसतात, ज्या प्रकारे आपण पुरी तयार करतो तशा प्रकारचे नान तयार केले जातात. त्यामुळे इथे अशा पद्धतीचा आपण एक उंडा तयार करून घेतलेला आहे आणि त्याला आकारसुद्धा लांबट दिला जातो. तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता किंवा लांबक्या आकारातसुद्धा लाटू शकता. आता इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता हा गोळा जो आहे तो थोडासा सुक्या मैद्याने आपल्याला डीप करायचा आहे आणि आता हे उंडा जो आहे तो त्याची आपल्याला चांगली अशी नान लाटून घ्यायचा आहे. नान लाटायला सुद्धा अगदी सोपे असतात, खूप वेळ लागत नाही लाटण्यासाठी. तर मागे पुढे करत आपल्याला हे नान लाटून घ्यायचं आहे, कारण मैदा असल्यामुळे आकसला जातो, त्यामुळे ते मागे पुढे करतच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर जेवढ्या लांब आकारात तुम्हाला लाटता येईल तेवढं एकसारखं ते लाटून घ्यायचं. कुठे जाड कुठे पातळ अजिबात करू नका. एकसारख्या जाडीचं नान आपल्याला इथे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी बऱ्यापैकी नान जे आहे ते लाटून घेतलेलं आहे. छान तुम्हाला दिसतच असेल, पण याला थोडासा लांबा आकार द्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे असं करायचं आहे. असा आकार द्यायचा म्हणजे अगदी इझिली सहज आकार देता येतो. शेवटून आपलं नान लाटून झालं की मग त्याला आकार देऊन घ्यायचा, कारण तोपर्यंत तर उचलल्यानंतर त्याचा आकार बदलतो, कारण मैदा असल्या कारणाने तो आकसला जातो. तर मी अगदी शेवटून मस्त असा लांबका आकार आपल्या ह्या नानला दिलेला आहे. हे नान आता पलटवून घ्यायचं आहे आपल्याला, खालच्या बाजूने याला पाणी लावायचं आहे. तर इथे मी हे नान जे आहे ते पलटवून घेते आणि खालच्या बाजूने आपल्याला याला जे पाणी आहे ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते तव्याला चिटकल. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर त्याचा वापर करा, कारण लोखंडी तव्यावरती नान किंवा रोटी बनवण्यासाठी खूप सोपं जातं, कारण लोखंडी तव्याला हे पदार्थ छान असे चिटकून राहतात.
तर व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित तव्याला चिटकून राहील. आता जी बाजूला आपण पाणी लावले ती बाजू आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे, म्हणजे तव्याला ते छान चिकटल्या जाईल. तर ज्या बाजूचं पाणी लावलेलं आहे ती बाजू खालून केली आणि अशा पद्धतीने हे नान जे आहे त्या हाताने चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित तव्याला चिटकेल. इथे ॲल्युमिनियमचा तवा आहे त्यावरतीच मी तरी बनवते. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये नक्की बनवा, कारण लोखंडी तव्यावरती आणखीन छान बनवले जातात. आता याला छान असे बबल येऊ द्यायचे आहे, जे की तुम्हाला दिसतच असतील. इथे मी गॅसची फ्लेम थोडी कमी केलेली आहे आणि यावरती कोथिंबीर लावून घेणार आहोत. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यावरती अशा पद्धतीने ही कोथिंबीर जे आहे ते चिटकवून घ्यायचे आहे. पाणी लावलं नाही तर ती खाली चिकटणार नाही, त्यामुळे पाणी लावून घ्यायचं किंवा तुम्ही ही कोथिंबीर लाटताना सुद्धा यामध्ये घालू शकता. व्यवस्थित इथे आपण नानला कोथिंबीरसुद्धा चिटकून घेतलेली आहे आणि इथे छान असा खालून नान भाजलेला आहे, कारण यामध्ये छान असे बबल आलेले आहेत. आता हा नान आपल्याला उलटवून भाजायचा, पण माझ्याकडे पकडी अशी आहे की त्याने पकडताच येत नव्हतं. व्यवस्थित असं भाजायला खूप अवघड जात होतं, कारण पकड अशी सरळ पाहिजे ती नव्हती. त्यामुळे मी तर सोपं आणि साधं डायरेक्ट नान काढून गॅसवरतीच भाजलं. पण जर तुम्हाला अशा पद्धतीने भाजता येत असेल तर तुम्हाला सांडस पाहिजे किंवा तुमच्या तव्याला जर दांडी असेल तर अगदी इझिली तुम्ही हे नान गॅसवरती उलटं करून भाजू शकता. पण चला दुसरीसुद्धा पद्धत तुम्हाला दाखवते. तसं जमलं नाही तर डायरेक्ट नान काढून घ्यायचा. खालून पाहू शकता किती सुरेख कलर आलेला आहे, छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता हा नान पलटवून भाजवण्यासाठी तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीने छान असा कलर आलेला आहे, पाहू शकता. मस्त असं आपलं इथे नान बनवून तयार आहे. तर आता हे आपल्याला छान असं भाजायचं आहे, त्यामुळे जे आपल्याकडे चिमटा असतो पकडण्यासाठी त्या चिमट्याने धरून एकदम डायरेक्ट गॅसची हळ त्याला लागू द्यायची नाही, लांब धरून छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर दिसताना इतके सुरेख दिसतात तितकेच खायला ते सुंदर होतात, सुरेख होतात, खुसखुशीत होतात. तर तुम्ही बनवायला तर पाहिलंच असेल, तुमच्या लक्षातच आले असेल की किती सोपं आहे बनवण्यासाठी. तर इतकी बनवायला सोपी असलेली रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आता इथे नान जो आहे तो चांगला भाजून झालेला आहे. आता ह्या नानला आपल्याला बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही याला तूपसुद्धा लावू शकता. छान नान भाजून झाला, त्यानंतर यावरती मस्त असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे.
तर सुरेख नान असे बनवून आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही नान बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहण्यासाठी किंवा त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. सुरेख नान बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत नक्की नान बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा.